नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर मैत्रिणींनो, आज आपण देवघरात स्वस्तिक, ओम, श्री आणि कळस हे चिन्ह लावण्याचे अनेक फायदे आहेत, ते आज आपण ह्या व्हिडिओमधून ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. देवघरात कमळाचे चिन्ह लावा, गरिबी दूर होईल. पूजेच्या ठिकाणी लक्ष्मीची पावले लावा, सर्व संकट दूर होतील. मित्रमैत्रिणींनो, घरातील सर्वात पवित्र स्थान म्हणजे घरातले मंदिर, आपल्या देवघर. घरातील मंदिरात सर्व देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा कायम राहते. वास्तुशास्त्रानुसार घराचे पूजास्थान नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे. ईशान्य ही देवतांची दिशा मानली जाते आणि या दिशेपासून शुभ परिणाम प्राप्त होतात. वास्तूमध्ये ओम, स्वस्तिक, श्री इत्यादी धार्मिक चिन्हे घरातील पूजेच्या ठिकाणी ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहते आणि जीवनात सर्व काही शुभ घडते. चला तर मग जाणून घेऊया देवघरात पूजास्थानी ही चिन्हे ठेवण्याचे काय फायदे आहेत बरं. नंबर 1, ओम चिन्ह. घरातील पूजास्थानी केशर किंवा चंदनाने ओमचे प्रतीक बनवा. असे मानले जाते की पूजेच्या ठिकाणी ओम बनवून जप केल्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. घरातील पसरलेल्या ओमच्या ध्वनीमुळे कुटुंबातील तणावही दूर होतो. केशर किंवा चंदनापासून बनवलेला ओम सामाजिक आणि कौटुंबिक जीवनातील सततच्या समस्या संपवतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा करतो. नंबर 2, स्वस्तिक चिन्ह. पूजास्थान आणि घराच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवा आणि खाली शुभ लाभ लिहा. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. स्वस्तिकाचे प्रतीक बनवताना हे लक्षात ठेवा की ते मापशीर असावे. हे चिन्ह अशुभ प्रभाव टाळते आणि देवी लक्ष्मीची कृपा राहते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता असते. नंबर 3, श्री चिन्ह. श्री हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील मंदिरात शेंदूर किंवा कुंकू लावा. हे चिन्ह बनवल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपाही राहते. वास्तूनुसार स्त्रीचे प्रतीक बनवून घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही.
आणि घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम निर्माण होते. पूजेच्या ठिकाणी श्रीचे प्रतीक असल्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तिथे वास करते. नंबर 4, कळशाचे चिन्ह. घरातील पूजेच्या ठिकाणी शेंदूर लावून मंगल कलश बनवल्यास सकारात्मक ऊर्जा राहते. या चिन्हामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. वास्तूनुसार मंगल कलश हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि यामुळे कुटुंबात सुखसमृद्धी प्राप्त होते. यासोबतच पैशांची आवकही स्थिर राहून कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. नंबर 5, कमळाचे चिन्ह. घरातील पूजास्थानी कुंकू, चंदन किंवा शेंदुराने कमळ किंवा अष्टदल कमळाचे चिन्ह बनवावे. हे चिन्ह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. वास्तूनुसार हे चिन्ह बनवल्याने लक्ष्मीनारायणाची कृपा कायम राहते आणि घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. या राशीमुळे दृढ आरोग्य देखील प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे ताणतणाव देखील दूर होतात. नंबर 6, गाईचे खूर आणि लक्ष्मीची पावलं. घरातील पूजेच्या ठिकाणी गाईचे खूर आणि लक्ष्मीचे पावलंही बनवू शकता. हे मंगळग्रहाचे प्रतीक मानले जाते. गाईचे खूर बनवल्याने सर्व देवी देवतांची कृपा राहते आणि जीवनात शुभता राहते. नोकरी किंवा व्यवसायात परिस्थिती चांगली नसेल तर वास्तुशास्त्रानुसार शुभ मुहूर्त पाहून पूजेच्या ठिकाणी गाईचे खूर किंवा लक्ष्मीची पावलं लावावेत. असे केल्याने परिस्थिती सुधारेल आणि देवी देवतांचा आशीर्वादही कायम राहील. तर मित्रमंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, फॅमिलीसोबत नक्कीच शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी आमच्या मनीषा's व्हॉइस या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.